सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
मी महेश प्रभाकर साबळे, राहणार तांदुळनेर. अ, गेल्या तीन दिवसापासून कर्डिले साहेबांच्या समर्थनार्थ आमच्या गावामध्ये तरुण अ, सकाळी रॅली काढत असतात आणि त्या रॅलीमध्ये अ, रमेश अ, पांडुरंग साबळे यांना काही तरुणांनी परवा धमकी दिली होती. त्यानंतर अ, भाजपचे कॉर्डिनेटर असणारे ब- भोर गुरुजी यांना देखील काल त्यांनी त्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये बोलून धमकी दिली आणि यामुळं मी वा- व्हॉट्सअपवरती मेसेज टाकले की असं दमदाटी तालुक्यामध्ये किंवा गावामध्ये सहन केली जाणार नाही या मेसेजवरून आणि मी कर्डिले साहेबांचे स्टेटस टाकतो म्हणून मला त्यांनी तिथं अ, शिवदर्शन ॲग्रो या दुकानसमोर येऊन त्यांनी मला मारहाण केली. लाथा बुक्क्यांनी, लाकडी दांड्याने मला त्यांनी सागर साहेबराव शिंगोटी व अ, सौरव चांगदेव शिंगोटी या दोन तरुणांनी मला जबरदस्त मारहाण केली. तुझं संपूर्ण घरदार उद्ध्वस्त करून टाकू असं त्यांनी मला धमकी दिली. तर तिथं उपस्थित असणारे संतोष मंजाबापू सरोदे यांनी मध्यस्थी केली म्हणून, नाही तर आज मा- त्यांनी शंभर टक्के माझा जीवच घेतला असता. आणि त्यानंतर आता मी राहुरी पोलीस स्टेशनला येऊन या ठिकाणी फिर्याद दिलेली आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.